Lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मज्जेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज जे आहे ते बघा, गणपती बाप्पाला दुसरा पण दिवस चालू झालेला आहे असं आहे. आणि आज मुलगा जे आहे तर ते त्याचं त्याचं गाणे लावत आहे. आता होम थिएटर चालू आहे ना, तर त्यामुळे मी जे आहे तर त्याचं पण चाललं होतं आणि माझे सकाळचे कामं जे आहे तर ते पण चालू होते असं होतं. आणि त्यांनी जे आहे तर बसलेला होता आणि मला जे आहे तर त्याला चहा करून द्यायचा होता, कारण की माझी जस्टच आंघोळ वगैरे झालेली होती. आणि सकाळचं म्हणतान तर खूप कामं असतं, पण आज थोडासा रविवार आहे त्यामुळे कुठंतरी थोडंसं निवांत आहे, कारण की चहा पाणी हे ते स्वयंपाक तर काही मी आत्ताच नाही करणार आहे, दुपारी करायचा आहे. 1-1:30 वाजता स्वयंपाक जे आहे ते मी करणार आहे, कारण की सगळे घरी आहेत त्यामुळं. तर चाललं आहे आता इथं आमचे मस्त मजा मस्ती गप्पा गोष्टी चालू असतात. तर मुलगा बी आहे ना तो खूप कॉमेडी आहे, कधी काय बोलतं ना तर ते काही सांगू शकत नाही. त्याचं जे आहे ते आता काय बोलत होता ते मला समजायला गेलं. तर असं आमच्या मायलेकराची जे आहे तर ही चाललेलं आहे. आणि माझं जे आहे ते इकडे व्हिडिओमध्ये पण बोलणं चालू होतं, चहा पण करणं चालू होतं. सकाळचा चहाच असतो. आणि ते जे आहे ना तर मोबाईलमध्ये पण खाली त्याचं काय चालू होतं काय माहीत नाही. माझं तर तुमच्याशी गप्पा चालू होतं, पण काय होतं माहिती आहे का, असा गाण्याचा ह्याचा जर का आवाज आला तर व्हिडिओला प्रॉब्लेम येतो. त्यामुळे जे आहे ते मी ते आवाज म्यूट केला आणि माझ्या एकटीचाच आवाज जे आहे तर चालू केला, नाही तर खूप छान बोलतो ते. तर आता माझा चहा तर करून झालेला आहे, आवरावरी चालू आहे. गणपती बाप्पाचं गाणं होतं तर खूप छान वाटत होतं. आणि मी त्याला जे आहे ते बोलत होते की तुला चहामध्ये जे आहे तर काही खायचं आहे का. तितक्यात आली चिरी. चिरी आली की मग चिरीचं आगमन झालेलं आहे, कारण की चिरी येते किती वाजता, 9-9:30 वाजता चिरीचं आगमन होते, कारण की ही शेजाऱ्याची आहे ना, आमची नाही आहे. आम्ही जे तर मी माझ्या बहिणीला दिलेली आहे मुंबईला. तर चला आता हिला सोडून देते, मी माझ्या कामाला लागते. आले थोडंसं जे आहे आता मी बाहेर, कारण की आज थोडंसं जे आहे ना ते तब्येत खूप छान झाली, म्हणजे बरं वाटत आहे, हे नाही आहे. आणि मुलांना जे आहे ना त्या आतमध्ये हे लावलेलं आहे, होम थिएटर लावलेलं आहे, त्याचा जे आहे ना आवाज येत आहे आतमध्ये. आणि कालचे बघा कपडे, काल मी काय केलं होतं माहिती आहे का, धुतले होते आणि काही गडबडीमध्ये काढलेच नव्हते. आता काय होत आहे, हे जे आंघोळ करेल ना त्यांच्यासाठी जे आहे बाहेरून कपडे घेऊन जावं लागेल असं आहे. मुलीला जे आहे ना आंघोळ घातली होती मी आणि नंतर चहा करायला घेतला होता. म्हणलं थोडासा चहा जर का पिला तर बरं वाटेल, कारण की काय होतं माहिती का, बरं तितकंच बरं वाटतं असं आहे. तर चला व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि माहीत आहे गणपती बाप्पा आलेले आहे तर खूप छान वाटत आहे. आणि आज जे आहे ना मुलाचे जर्किंग जे आहे ना तर धुवायचं आहे का तुम्हाला सांगू का, आज रविवार आहे आणि काल बाप्पाच्या गडबडीमध्ये जे आहे ना ते जर्किंग वगैरे माझ्याच्यानं काही धुणं झाले नाहीत. हे आहे मिस्टरांचं आणि हे आहे मुलाचं. मुलीचं जे आहे ते छोटं आहे आणि ते काही मी धुतलं नाही, कारण की ती एक आठवडा झाला ती जे आहे तर घरीच आहे त्यामुळे. आणि एवढी गॅलरी जी आहे ना मागची ते सगळे मालाचं एक सेपरेट फिरण्यासाठी असं आहे. ते इकडे कोणी येत नाही माझ्याशिवाय, तर असं आहे. तर बघा आजचं वातावरण किती छान आहे, पाऊस नाही आहे, काही नाही, खूप छान वाटतं, असं खुल्लं खुल्लं आहे आणि खूप मस्त पण वाटत आहे असं. आणि त्याचं चाललेलं आहे बाबा मोठ्या मोठ्याने आवाज गाण्याचा करतो, पण छान पण वाटत आहे, कारण की करमतं. मग नंतर ते उद्याच्याला जर का स्कूलमध्ये गेला ना त्यानंतर हे होते. आणि इकडे हे माझ्या कपड्यांचं काही नसतं, मी काय आतमध्ये काढून नेत नाही, इथेच बाहेरच असतात. तर चला,
नाही नाही, तिला दूधच प्यायचं. बघ इकडं बघ, इकडं बघ. नाही, थांब थांब, इकडं बघ, हे बघ.
त्याच्यात चहा आहे, दूध नाहीये. इकडे बघ चेरी, चेरी इकडे बघ.
बघ चेरी, बघ चेरी, हो.
कशावर ध्यान आहे तुझं आता?
बघ.
फक्त दूध पिण्यावर वाजतं, बाकी काही नाही हिचं. थांब, घे ना, अगं घे ना. <laughs> लागली खेळायला. मोबाईल देऊ का? मोबाईल देऊ, धर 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 हे मोबाईल.
हा
हां घे, धर. त्याच्यात त्यांना गाणे लावलेले चालत. घे, याला खूप खराब करायला तरी बाबा तुम्ही. घे धर, घे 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 चेरी.
हे बघ, हे बघ, दोन दोन आता आता बघ. हा हे बघ ना, चालेल. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, चेरी चेरी चेरी, हे बघ चेरी, ऐ चेरी इकडं बघ, हे बघ, हे बघ, दोन दोन तुझ्यासाठी.
कशी बसली पण बघ. चेरी इकडे बघ.
हे बघ, हे इकडं बघ, इकडं बघ,
अरे गेली ती, तिला खेळायचंच नाहीये, तिला काही बी केलं तर ती खेळा नाही.
हे बघ, चीक बा गेली गेली.
डम डम काय आता तिकडे जाऊन खेळायली, कसली आगाव आहे तेव्हा काय का. इकडे ये म्हणलं तर आली नाही बरं का, आणि तिथं जाऊन खेळती बघा कशी खेळायली का. खूप आगाऊ झाली आणि मोठी पण झाली आता. इकडे इकडे चल, आली का?
हे बघ, हे बघ चेरी, हे बघ, हे बघ चेरी,
इकडे बघ ग.
हे बघ,
अगं ते तिचा ड्रेस आहे रियाचा, ओरडत ती. झाला खेळ सुरू.
तिला पकडायचं आहे ना रे.
आण आण ते घेऊन ये, चल. येते का
ते टाकली तिने. बघ इकडं बघ, चेरी चेरी,
चेरी? घेऊन ये माझ्याकडे चल. अरे घेऊन ये नाही ना ते, एरवी किती घेऊन येते ना, पण आता घेऊन ये.
चेरी
चल ये, आली का?
बघ चालली, बघ इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, मग चालली बघ,
चल चल चल. खूप आगाऊपणा करते. ज्या टायमिंगला आम्ही कॅमेरा नाही लावणार त्या टायमिंगला खूप खेळते.
ही बघ, ही पण चालली बघ.
आली आली आली, घे आणि आण माझ्याकडे, चल आणून दे मला ते.
त्याला कळायला पैसे दे.
अगं चल ना, गेली भांड्यांकडे.
हे बघ, हे बघ,
इकडे बघ, माझ्याकडे बघ. ए ए ए ए इकडे बघ ग. खा तिथे तेवढ्या रात्रीच्या चपात्या उरलेल्या आहेत, आता कोणी खात नाही त्या, असं बी मला फेकायच्यात. खाय, खात नाहीस तू, मला माहिती.
हे
हिला फक्त दूध पाहिजे, बाकी काही खात नाही बरं काही. चल ना माझ्याकडे आणून दे म्हणलं तर का आणून देत नाही? आज रोज देते, दातात धरते आणि आणून देते बघा. चल, आली का चेरी?
आता तिथे जाऊन बसणार बघ.
हे बघा वेल किती छान आलेला आहे तर बाहेरचा. चल ना ग चेरी. आम्ही दोघं मायलेकर जायचं बघा अशा आहेत. तिचे खूप वाट बघतो की एक आणून दे म्हणून, तरी पण देत नाहीये ती, खूप आगाव झालेली आहे.
ए चेरी इकडे तू, इकडे इकडे.
मी ज्या आज बसले आहे निवांत.
लय दूध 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 नुसतं खायला लाग तुला. ए कुठून आणायचं दूध? पैसे दे, दूध आणतो तुला.
त्यांच्या आंघोळी होणार आहेत आता मुलांच्या, त्यानंतरच का बघू.
इकडे बघ, आधी पैसे आणून दे, तुला दूध आणून देतो.
<laughs> बघा त्याचं बोलणं, तिला म्हणतोय आ आधी पैसे आणून दे त्याला, नंतर ते तुला दूध आणून देते.
आई पुरी दूध आणून पैसे आणून दे, तुला दूध आणून देतो मी.
पप्पा होते का त्या टायमिंगला म्हणायला पाहिजे होतं, पप्पा लय हसली असते.
हे बघ, तुझ्यापाशी दोन दोन किडनी आहे बघ, ऐक का? हो काय असं म्हण म्हण की.
अरे ती काय बोलणार आहे का? ती फक्त हे करी ती. काय काय आहे तिच्यापाशी?
हे बघ, तुझ्यापाशी किडनी आहेत दोन, एक किडनी मला दे, आपण विकून येऊ.
चेरी देते का? देवपूजा केली आहे तर कुंकवाचा डाग आहेत आता. असं आहे. हे खूप आगाऊ आहे बरं का, नटखट आहे. तिला म्हणते तुझी किडनी दे म्हणून मी तुला दूध घेऊन येतो. खूप मजाक करत आहे माहित आहे का? असं चाललेलं आहे आता आता आमचं. आणि इकडे आमच्या बाप्पाची जी आहे ना आरती वगैरे पूर्ण आवरलेली आहे, आहे की नाही? रात्रीचे जे आहे ना खूप छान वाटतं बघा. नको लावू रे, मला कॉफी राईट येईल. असं आहे, रात्रीचं खूप छान वाटतं. मग आता जे आहे ते दिवसाचं लाईट लावता येत नाही. आणि तिथं जे आहे ना आम्हाला आणखीन डेकोरेशन करायचं होतं नाही का दादा? पण तिथं काय होत आहे माहिती आहे का, तिथं जागा नाही आहे तेवढी आणि आजूबाजूला जे आहे ना तसं काही करता येत नाही आहे. म्हणजे आता तुम्हाला दाखवते. तर हे जे आहे ना बघा इकडं, तर हे दिवार असल्यामुळे जे ते याला काही करता येत नाही आहे. करता येत आहे पण काय होतं माहिती आहे का, इथून जर का असं आम्ही सोडलं ना तर मग बाप्पाची मूर्ती जी आहे तर थोडंसं हे होत आहे. त्यामुळे जे आहे आम्ही असं साधी आणि सिंपल अशीच बाप्पाची जी आहे तर स्थापना केलेली आहे.
असं असं इथून असं.
तुम्ही बघू शकता खूप छान झालेली आहे. आणि आमचे बाप्पा जे आहेत ते दगडूशेठ आहेत, आहे ना पिल्ला? असं आहे. तर कशी वाटली आमची बाप्पाची मूर्ती नक्की सांगा. मला खूप काय करायचं होतं पण काय झालं माहीत आहे का?
आणि
काय झालं पिल्या?
मम्मी आजारी होती ना, मग काय करायचं?
बघा मम्मी आजारी होती, नंतर हा पण आजारी होता. त्याचे पप्पा सध्या आणखीन रिकवर झालेले नाही आहे. तरी पण त्यांना जे आहे तर काल त्यांच्या ह्याचा सरचा फोन आला की या म्हणून, तरी पण आज ते गेलेले आहेत.
गणपतीला अशी तीन बोट एक
नाही तर आज ते रविवार जर का असेल तर त्यांची सुट्टी असते. पण चला असं आता करणं तर भागच आहे. तर असं आहे बघा आमचे पप्पा कसे आहेत, एकदम साधे सिंपल पण खूप छान आहे. रात्रीचे खूप छान वाटतात. लाईटिंग हे आहे, तर आता मी लाईटिंग बंद केलेली आहे आम्ही, आता लाईटिंग चालू नाही. तर चला आहे की नाही, मग माझ्या बाळाने तयारी केलेली आहे. ही जी आहे ना तर मी काही केलेलं नाही, बाळाने तयार केलेली. आणि ही जे पाठीमागचे जे तुम्ही मग बघता ना तर ह्याचं आम्ही हे जे आहे डब्ल्यू खूप छान काढलेला होता, पण काय व्हायला माहिती का, ते खाली हे होऊन जात आहे, पडत आहे. तर कोणाकडे काही आयडिया असेल तर मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा की ह्याला जे आहे ते चिपकण्यासाठी काय करू, नीट बसत नाही आहे ते, असं चाललेलं आहे.
आणि नीट बसतच नाहीये.
तर चला असो, तर खूप छान वाटत आहे. बाप्पाचं आगमन आहे घरामध्ये आणि आमचे पण माई लेकराचे बडबड आहे, म्हणजे माझी पण बडबड चालूच आहे. तर असं चाललेलं आहे. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला सांगा, आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि खूप साधे आणि सिंपल आपले व्हिडिओ असतात. चाकू घेतला आहे आता, आता इथं चालू होईल ना माझं, हे बघ इथलं चालू होईल ना, कारण की स्वयंपाक बनवला नाही मी आज. आणि कारण की मी जे आहे ना तर बसलेली होते, असं आहे. बसलेले म्हणजे तेवढं ताकद नाही आहे, पॉवर नाही आहे शरीरामध्ये, त्यामुळे बसत असते. नाहीतर मी असं बसत नाही, कारण की मला जे आहे तर खूप हे आहे अंगात. आणि बघा चेरी जे आहे ना त्या गेटवर जाऊन बसते, अशी तिथं जाऊन बसते तर ती बाहेर.
कुठे
आता तुम्हाला दाखवू का,
ए रिचा चेरी
बघा कुठं बसलेली, हे बघा गेटवर बसली. इकडे बघ, राहू दे राहू दे राहू दे.
खाली ये उतर.
ये ये.
खाली उतर, ये. उडी मारते का ती? तू मरती का?
जाऊ दे, बसू दे, येते ती ऑटोमॅटिक.
येऊ कशी पळायची तिथं?
तर अशी करते बघा, बाहेर जाऊन गेटवर जाऊन बसली. हिची काही गरज आहे का? पडली राहिली तर. पण ती रोजच बसते तिथं, असं आहे. आणि आज पाऊस नाही, आज पाऊस नाही म्हणते, पण संध्याकाळपर्यंत येतं का नाही काय नाही सांग, गॅरंटी देता येत नाही. तर चला, मी आता इथंच आपला व्हिडिओ जे आहे तर थांबवत आहे. बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Thanks for watching.